गुढीपाडवा निबंध. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे. हा दिवस गुढीपाडवा सण म्हणून दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. संपूर्ण भारतात, विशेषतः महाराष्ट्रात हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मराठी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी घराच्या दारासमोर गुढी उभारली जाते. गुढीसाठी लांब बांबूची काठी वापरली जाते. काठीच्या टोकाला रेशमी कापड किंवा नवी कोरी साडी नेसवली जाते. त्यावर कडुनिंबाच्या, आंब्याच्या डहाळ्या, झेंडू किंवा इतर फुलांचा हार तसेच साखरेचा हार बांधून त्यावर कलश ठेवला जातो. गुढी ही विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानली जाते. असे म्हणतात की या दिवशी भगवान श्रीराम चौदा वर्ष वनवास संपवून अयोध्येत परतले होते. तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी हा उत्सव साजरा केला गेला. गुढीपाडवा हा सण साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी लोक नवीन कपडे खरेदी करून पारंपरिक वेशभूषा करतात. तसेच नवीन वस्तूंची खरेदी व नवीन कार्याचा शुभारंभ करतात. गुढीपाडवा हा आनंदाचा सण आहे. या दिवशी लहान मुलांच्या शाळेत पाटीपूजन, सरस्वती पूजन केले जाते. घरोघरी गोड पुरणपोळी बनवली जाते. गुढीपाडवा हा सण आपल्याला भूतकाळ विसरून नव्या उमेदीने, आनंदाने जगण्याचा संदेश देतो. मी व माझे कुटुंब, मित्रपरिवार सर्वजण या सणाचा खूप खूप आनंद घेतो व हा सण साजरा करतो. म्हणून मला हा सण खूप खूप आवडतो. दरवर्षी या सणाची मी आतुरतेने वाट पाहत असतो. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.